स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचा अधिकृतरित्या समर्थन श्री केसरकर शिक्षण मंत्री यांनी केलं विरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं तिथे घेतलं हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती दिस दिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं ज्याच्यावरती बाबासाहेबांचा सा फोटो होता मुळीच मुद्दामून केलं नाही रागाच्या भरात मनुस्मृतीवरती रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागते मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की लीन होऊन नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो आणि खरोखरच मला वाईट वाटलं बाबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी माणूस आहे मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जयभीमशिवाय भाषण संपत नाही कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही मला कधीही काही वाटत नाही त्यांना त्या माझ्या हातनं फाडलं जाणं किंवा त्याला त्यांचा फोटो फाडला गेला की नाही हे मला माहित नाही पण तरी जे काय झालं असेल अत्यंत वेदनादायी त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे माफी मागतोय आणि माफी मागत राहीन माझ्या हातनं चूक झालेली आहे ह्याच्याबद्दल जे काय राजकारण चालू आहे ते चालू आहे त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही म्हणजे राजकारण करतायत दुर्दैवाने ते मनुबद्दल बोलतच नाहीत त्यांना त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे डॉक्टर बाबासाहेबांबद्दल ते दिसून माझ्या आतनं हे घडलं ही चुकच आहे पण मी बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी महाडला आलो होतो मनुसी जाळली आम्ही ते बाबासाहेबांना अभिप्रेत आहे ते केलं आम्ही त्याच्यात करता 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 एक चूक झाली इंग्लिश मध्ये एक म्हण आहे एरर इज ह्युमन म्हणजे हे मानवी जीवनाचं लक्षण आहे मी करणार नाही चूक झाली त्याबद्दल मी मलापासून क्षमा मागितलेली आता ज्याला राजकारण करायचं असेल त्याला करू द्या त्याच्यात मला, मला काही फरक पडत नाही तुम्ही मला मनोस्मृती जाळण्यापासून रोखू शकत नाही पुढच्या आठवड्यात परत